महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्ला भल्ल्याला फुटलाय घाम, याला कोण घालील येसने, दरबारी फुसती बेगम आहे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यानेच मांडली हार. इतक्यातच इतक्यातच एक सरदार उठला, बोलला बोलला हम लाएंगे शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, हे नाव त्याचा अफजल खान, जिथं जागत्याला जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. महारब्बा महारब्बा, कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं गोडदय पायदय फौज फाटलं बक्कळ, अंगी धाहतीचं बळ पाहणार कापे चरचर. ठेसीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. एकीकडे मुघल, दुसरीकडे निजाम आणि पलीकडे इंग्रज. जो तर हेच बोलू लागला, did you see Afzal Khan jamming? Oh yeah. राजाची सेना मुठभर, काय लढवावा, राजाची सेना मुठभर, कसा ठेचावा खानाला, काय लढवावा हुनर, चिंतेत पंत सरदार. महाराज महाराज खानाचं सैन्य अफाट आहे, त्यापुढे आपल्याला टिकाव लागायचं शक्य नाही, त्यामुळे आपण एका अज्ञात स्थळी निघून जावावे. काय म्हणाला रायबा? मा महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव मोलाचा आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. आणि एका मातेने स्वतःच्या स्वाभिमानाला गमावलं तर बेहक, पर एका पर एका पुत्राने स्वतःच्या स्वराज्याला गमावलं तर काय होय? अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. दिवस ठरली, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, बेबी मान्याला करामतीची, त्याला नाही जाणीव शेतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, रजी जी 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 करील काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा खलिदा खानाने हसत हसत कबूल केला. हा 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 हा. महाराजांनी महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक नक्षीदार शामियाना उभारलेला आणि त्या शामियाला पाहून खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाराजांना पाहून महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, ए खान हाक मारितो हसरी, रोखून नजरिया जिरा रे जी जिरा रे जी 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 जिरा जिरा रे जी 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 जी. खानाने खानाने महाराजांना आलिंगन घातलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. तिथेच महाराजांनी पोटामध्ये बिछवा खुपसला, महाराजांनी पोटामध्ये बिछवा खुपसला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोता पोटाला, खानाचा कोता बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.